राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व maharashtra जीवन प्राधिकरण या दोन्ही विभागांनी पैठण ते छत्रपती संभाजीनगर रस्ता व त्याच रस्त्यालगत होत असलेल्या शहर पाणी पुरवठा योजनेच्या कामाची मनपा समवेत संयुक्त तांत्रिक पाहणी करावी व अहवाल सादर करावा. पहिल्या टप्प्यात मार्चमध्ये पाणी पुरवठा सुरू होईल असे नियोजन करावे, असे निर्देश इतर मागासवर्ग, बहुजन कल्याण तसेच दुग्ध विकास व ऊर्जा नूतनीकरण मंत्री अतुल सावे यांनी आज दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात शहर पाणी पुरवठा योजनेच्या प्रगतीबाबत आज बैठक पार पडली. राज्याचे इतर मागासवर्ग व बहुजन कल्याण तसेच दुग्ध विकास व ऊर्जा नवीनीकरण मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान पाटील भुमरे, खासदार कल्याण काळे, विधानसभा सदस्य अनुराधा चव्हाण, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, मनोज पाठक, मुख्य अभियंता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अनिकेत कुलकर्णी, maharashtra जीवन प्राधिकरणाचे अभियंता किरण पाटील यांच्यासह संबंधित यंत्रणेचे अधिकारी, पाणी पुरवठा योजनेचे कामकाज करणारे कंत्राटदार आणि शेतकरी बैठकीस उपस्थित होते. बैठकीत प्रारंभी मजीरपातर्फे माहिती सादर करण्यात आली. त्यानुसार maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत शहर पाणी पुरवठा योजनेला 2019मध्ये मान्यता मिळाली. या योजनेचा अमृत 2.0 योजनेत समावेश करून त्यास सुधारित मंजुरी देण्यात आली. आतापर्यंत 1808 कोटी 39 लक्ष रुपयांचा निधी प्राप्त झाला असून आतापर्यंत 1586 कोटी 32 लाख रुपये इतका निधी खर्च झाला आहे. ही योजना आगामी 20 वर्षांसाठी तयार करण्यात आली असून आगामी कालावधीत कोणत्याही अडचणी निर्माण होऊ नये याबाबत उपाययोजना कराव्यात. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी या योजनेचे काम पूर्ण करून शहरवासियांना पाणीपुरवठा करणे हेच मनपाचे प्राधान्य असून त्यासाठी सर्व कार्यान्वयन विभागांनी मिळून संयुक्त प्रयत्न करावे असे सांगितले.